एकशे पन्नास रुपये, साठ सत्तर ऐंशी नव्वद दोनशे रुपये, एक दोन तीन चार पाच रुपये, सहा सात आठ नऊ रुपये, दोनशे अकरा रुपये डबल चार. दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ रुपये, पासष्ट सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये, एक दोन तीन चार पाच दहा रुपये, अकरा बारा तेरा पंधरा रुपये, एकशे वीस रुपये किती कर शंभर रुपये, एकशे दहा बारा पंधरा वीस रुपये, पंचवीस तीस पस्तीस चाळीस रुपये, थोडी कच्चा एकशे चाळीस रुपये, एकशे बेचाळीस पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस अठ्ठावीस रुपये, एकशे एक्कावन्न रुपये. एकशे पन्नास रुपये, साठ सत्तर ऐंशी नव्वद दोनशे रुपये, एक दोन तीन चार पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा अठरा एकवीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये डबल चार. शंभर रुपये, एकशे दहा बारा पंधरा वीस रुपये बाहेर घे तिला, पंचवीस तीस पस्तीस चाळीस रुपये, एकशे बेचाळीस पंचेचाळीस रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे बासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये. एक मार्का घर शंभर रुपये, एकशे दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये, साठ सत्तर ऐंशी नव्वद दोनशे रुपये, एक दोन तीन चार पाच दहा रुपये, अकरा बारा रुपये, दोनशे पंधरा रुपये डबल चार. एकशे पन्नास रुपये, साठ सत्तर ऐंशी नव्वद दोनशे रुपये, एक दोन तीन चार पाच रुपये, सहा सात आठ नऊ रुपये, दोनशे अकरा रुपये डबल चार. एकशे दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकशे बासष्ट पासष्ट सत्तर ऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये फार्मरच्या घर शंभर रुपये, एकशे दहा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, एकशे बावीस रुपये किती कर.
एकशे पन्नास रुपये, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, दोनशे रुपये, एक, दोन, तीन, चार, पाच, दहा रुपये, अकरा, बारा रुपये, दोनशे पंधरा रुपये, डबल चार. शंभर रुपये, एकशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास रुपये, एकावन्न, बावन्न, पंचावन्न रुपये, छप्पन, अठ्ठावन्न, साठ रुपये, एकशे पासष्ट रुपये. यस मार्क. शंभर रुपये, एकशे दहा, बारा, पंधरा, अठरा, वीस रुपये, एकवीस, बावीस, पंचवीस, तीस, चाळीस रुपये, एकवीस, बेचाळीस, पंचेचाळीस, अठ्ठावीस, पन्नास रुपये, एकावन्न, बावन्न, पंचावन्न रुपये, छप्पन, अठ्ठावन्न, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट रुपये, त्रेसष्ट, चौसष्ट रुपये, एकसष्ट, पासष्ट रुपये, सहासष्ट, सदुसष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये. यस मार्क. शंभर, एकशे दहा, वीस, तीस, चाळीस रुपये, एकवीस, बेचाळीस, पंचेचाळीस, पन्नास रुपये, एकावन्न, बावन्न, पंचावन्न रुपये, छप्पन, अठ्ठावन्न, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट रुपये, त्रेसष्ट, चौसष्ट रुपये, पासष्ट, सहासष्ट रुपये, अडुसष्ट, सत्तर रुपये, एकशे एकाहत्तर रुपये. यस मार्क. शंभर रुपये, एकशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास रुपये, एकावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, पासष्ट, सत्तर रुपये, एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये. यस मार्क. शंभर रुपये, एकशे दहा, वीस, तीस रुपये, पस्तीस, चाळीस, पन्नास रुपये, एकावन्न, बावन्न, पंचावन्न रुपये, साठ, पासष्ट, सत्तर, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये. डबल चार. शंभर रुपये, एकशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास रुपये, एकावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, पासष्ट, सत्तर रुपये, बहात्तर, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर, अठ्ठ्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये. यस मार्क.
शंभर एकशे दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट सत्तर रुपये एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये शहात्तर अठ्ठ्याहत्तर रुपये एकशे ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये एकशे पंच्याऐंशी रुपये एकशे दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये साठ पासष्ट सत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव रुपये पुरे दोनशे रुपये डबल केअर शंभर रुपये एकशे दहा वीस तीस चाळीस रुपये एकावन्न बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये छप्पन अठ्ठावन्न साठ रुपये एकशे पासष्ट रुपये एसमार्क शंभर रुपये एकशे दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये साठ पासष्ट सत्तर रुपये एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये शहात्तर अठ्ठ्याहत्तर रुपये एकशे ऐंशी रुपये एसमार्क.